G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
कर्जत शहरामध्ये होणाऱ्या क्रीडा संकुलाच्या जागेसंदर्भात मुंबई येथील विधान भवन येथे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उच्चस्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. कर्जत तालुका क्रीडा संकुलाच्या जागेचा निर्णय तालुका क्रीडा संकुल समितीने 15 दिवसाच्या आत बैठक बोलावून घ्यावा, तसे न झाल्यास जिल्हा क्रीडा संकुल समिती याबाबत निर्णय घेऊन शासनाला कळवेल. त्यानंतर शासन स्तरावरून याबाबत पुढील सर्व कार्यवाही 15 दिवसाच्या आत करण्यात यावी, असे आदेश राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी संबंधित अधिकारी यांना यावेळी झालेल्या बैठकीमध्ये दिले. कर्जत तालुका क्रीडा संकुलाचा प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. या प्रश्नासाठी आज विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या पुढाकारातून मुंबई येथे विधानभवनामध्ये विशेष बैठक घेण्यात आली. यावेळी भांडेवाडी येथील जागेला मंजुरी मिळाली होती, त्यानुसार कामास सुरुवात करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने अतिरिक्त जागेची गरज लक्षात घेता बर्गेवाडी येथे इतर पर्यायी 2 ते 3 ठिकाणांची मागणी तालुका क्रीडा संकुल समितीने करावी. यापूर्वी क्रीडा संकुलासाठी झालेल्या खर्चाच्या संदर्भात कार्यवाही देखील लेखी स्वरूपात विभागाकडून कळविण्यात यावी, असे निर्देश यावेळी देण्यात आले. या बैठकीस महसूल विभागाचे सहसचिव संजय बनकर, क्रीडा विभागाचे उपसचिव सुनील पांढरे, सहसंचालक सुधीर मोरे, कर्जत नगरपालिकेचे मुख्य अधिकारी अक्षय जायभाय, तसेच क्रीडा आयुक्त श्रीमती शीतल उगले यांच्यासह कर्जत नगरपालिका नगराध्यक्षा श्रीमती रोहिणी घुले, उपनगराध्यक्ष संतोष मेहत्रे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर, उपसभापती अभय पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकुमार नवले, सुनील शेलार, लालासाहेब शेळके, बजरंग कदम यांच्यासह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.